महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
कविता शिकून झाली, गुरुजी निघून गेले. वर्गामध्ये कोपऱ्यामध्ये बंडू नावाचा एक शेतकऱ्याचा पोरगा हताश अवस्थेत बसला होता. खिडकीमधून गुरुजीनं पाहिलं, बंडू चिंताक्रांत आहे. गुरुजीनं बंडूला जवळ बोलवलं, विचारलं, बंडू का चिंताक्रांत आहे? बंडूनं गुरुजीला विचारलं, गुरुजी तुमच्या कवितेतला बाप आणि माझ्या कवितेतला बाप दोन्ही मला एकच वाटतात. तुमच्या कवितेतला बाप मिरची भाकर खातो, माझ्या आयुष्यातला बाप मिरची भाकर खातो. तुमच्या कवितेतला बाप अंगावर चिंध्या लेतो, माझ्या घरातला माझा शेतकरी बाप अंगावर चिंध्या लेतो. गुरुजी गुरुजी मला सांगा, तुमच्या कवितेतल्या बापाची आणि माझ्या वास्तवातल्या बाबाची अवस्था बदलणार कधी गुरुजी? गुरुजी निरुत्तरित झाले, प्रश्न अनुत्तरित राहिला. गुरुजीला काय बोलावं कळालं नाही. आणि मध्यंतरी मराठवाडा सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि महाराष्ट्राचे महामहिम कृषी मंत्री असं म्हणाले, काय म्हणाले की मराठवाड्यातला शेतकरी आत्महत्या करतो तो कर्जाला कंटाळून करत नाही, तर त्याच्या प्रेम प्रकरणामुळे करतो. आणि हाच प्रश्न घेऊन एक पत्रकार मराठवाड्यात आला आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पोराला विचारलं की तुझ्या बापानं आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं असं महामहिम कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे, याच्यावर तुला काय म्हणायचंय? महामहिम कृषी मंत्र्याला उत्तर देत असताना तो शेतकऱ्याचं पोरगं म्हणलं, बरोबर आहे पत्रकार साहेब, माझ्या बापानं आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं, पण महामहिम कृषी मंत्र्यांना कळालं प्रेम प्रकरण ते बाया बापड्यांचं होतं. माझ्या बापानं या काळ्या माईवर हजारो वर्षापासून प्रेम केलं आणि पाऊसरूपी प्रियकराची वाट बघितली. पाऊसरूपी प्रियकराची वाट बघितली, आकाशातून पाऊस आला नाही, मातीतून हिरवं सोनं उगवलं नाही, माझ्या बापाची प्रेम कहाणी अधुरी राहिली. याच्यावर मी काय बोलणार? मी आवाज उचलू शकत नाही, माझी अवस्था काय, मी विद्यार्थी आहे, मी सरकारला जाब विचारू शकत नाही, पण मी कवी आहे, मी लिहिलं पाहिजे. म्हणून दोनच ओळी लिहिल्या. त्या दोन ओळी तुमच्या समोर ठेवतो. त्या दोन ओळी अशा होत्या की प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करणार मायबाप सरकार, मातीच्या वासानं भरत नसतं पोट, मातीच्या वासानं भरत नसतं पोट. मला सांगायचंय काय, तुम्ही न्यूनगंड सोडून मोकळे व्हा, आईबापाला आदर्श ठेवा, आईबापासमोर नाही तर तुमचं काय सगळ्यासाठी काही बी. आणि 10वी 12वीच्या पोराला दुसरं एक सांगणे, युवा नेता होऊ नका. आपल्या अंबाजोगाई तालुक्यात एवढे युवा नेते झालेत, आगा गा गा दगड उचलला की युवा नेता, दगड उचलला की युवा नेता, आणि ते असे फिरायलेत, खच खच धडकलं. लगेच बॅनर, तुमच्यावर आशा होत्या, तुमच्याकडून अपेक्षा होत्या, मन दुखवून गेला, राजासारखा राजा मन हरवून गेला. भावपूर्ण श्रद्धांजली. हा दणका झालाय. व्यवस्थित राहा, वडिलांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवा, दुसरं काही लागणार नाही. देव शोधायचा आहे तर मायबापात शोधा. मी महाराज असून एक वाक्य सांगत असतो, तुम्ही आयुष्यात यशस्वी होत असताना देवावर जास्त विश्वास ठेवू नका. महाराज असून सांगायलो, नाही तर आता 10वी 12वीचे पेपर सुरू झाले की आमचे पोरं सोमेश्वर मंदिरात हे जोगाईला गुडघ्यावर जाते, जोगाईला गुडघ्यावर. मंगळवार आला गुडघ्यावर, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा येईन तुला. सगळे पोरं आंबाबाईला आणि आंबाबाईला आणि मारुतीला, गावातल्या मारुतीला नवस करतेत. बजरंगबली आपला 10वीचा इंग्लिश काढून देणे, 11 नारळ 5 किलो पेढे माझ्याकडून. बजरंगबली म्हणजे English, what is mean by English? ते म्हणे बजरंगबली आपला इंग्लिश काढून देणे, 11 नारळ 5 किलो पेढे. बजरंगबली म्हणले डन. पोरग गेलं पेपरला, बसलं. ह्याला आठवलं माझं आणि बजरंगबलीचं बोलणं झालंय. ह्यानं मारला मिस कॉल बजरंगबलीला. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. बजरंगबली गद्यासहित तिथं म्हणले बोला बजरंगबली सगळं व्यवस्थित आहे, ऑब्जेक्टिव्ह तेवढे हुडकून आणा. बजरंगबली म्हणले आपले 11 नारळ, okay okay done, no tension. आता देव आहे ना, देव काही करू शकतो. बजरंगबली म्हणले कुठं भेटल उत्तर, कुठं भेटल? ते म्हणे लायब्ररी. बजरंगबली नीट लायब्ररी कोण बघायला, डायरेक्ट स्वाहा म्हणून असे जाग्यावर बजरंगबली आले. आता आयुष्यात बजरंगबलीनं एकच परीक्षा दिली साहेब, एकच. लक्ष्मणाला लागली शक्ती आणि संजीवनी आणाय कोणाला पाठवलं? बजरंगबली गेले संजीवनी आणायला. इकडं बी तशीच तिकडं बी तशीच, ही न्यावी आणि लक्ष्मण गेले तर चुकीची नेली तर. बजरंगबलीने काय केलं? अरे झोपले का तुम्ही? काय केलं? डोंगरच. हे सुग्रीव आपलं सुषेण वैद्य घ्या हुडकून, कोणती बरोबर आहे ती. बजरंगबली आले लायब्ररीत, इकडं बी रिकाम्या जागा, तिकडं बी रिकाम्या जागा, तिकडं बी रिकाम्या जागा. बजरंगबली म्हणले चुकलं आणि पोरग नापास झालं तर 11 नारळ आणि 5 किलो पेढे. काय केलं बजरंगबलीनं? लायब्ररीच.
नीट परीक्षा सेंटरवर घ्या 11 नारळ, 5 किलो पेढे, डन. असं आपल्यासोबत होऊ म्हणून बजरंगबलीच्या विश्वासावर बसायचं. कारण संभाजीराजांनी असं लिहिलं, जे दैववादी असतात ते नामर्द असतात आणि जे प्रयत्नवादी असतात ते मर्द असतात. मग आपला आपण ठरवा. संत तुकारामांनी असं लिहिलं, असाध्य ते होय साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणून अभ्यास करा, प्रचंड अभ्यास करा. त्या अभ्यासाच्या बळावर जग तुमच्या पायथ्याशी आहे, जग तुमच्या कवेत आहे, ते तुम्ही मिळवाल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. देव मानायचे तर आई वडिलांना देव माना, आई वडिलांसारखं मोठं दैवत नाही. बजरंगबलीला रोज पाणी घालायला आणि घरी आल्याच्या नंतर आई वडिलांना नीट बोलत नाहीत, तुमचा उपयोग नाही. आई वडिलांची प्रेरणा घ्या. तुम्ही सगळे रेकॉर्ड ठेवा, सगळे. म्हणजे आमच्या पोरांना क्रिकेटचं लय वेड असते, क्रिकेटचं लय वेड. आता ते सुरू आहेत ना मॅच बीच, पोरं एक्झाम बिक्झाम सोडून घ्या बस, आजचा मॅच लय डेंजर आहे लय, आणि इतकं वेड आहे ते वर्ल्ड कप मी पाहत नाही बरं मॅच, 5 मिनिटात आवरतो. वर्ल्ड कप पाहिला का? वर्ल्ड कप धोनी आउट झाला पहा, धोनी. आणि जसा धोनी आउट झाला महाराष्ट्रात सगळ्या पोराचे स्टेटस, बाप गेला र बाप गेला. धोनी तो बाप आहे का? हाय का धोनी बाप? बाप गेला र बाप गेला. आणि धोनीला ज्यानं आउट केलं ते तसं सेम आउट झालं, सेम. आमच्या पोरांनी स्टेटस ठेवले, जैशी करणी वैशी भरणी. बापाला आउट केल्यास असंच. माझ्या सगळ्या मित्रांना सांगणं आहे, म्हणजे आपलं कसं आहे, सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी. सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी, आणि फटाकडे अंबाजोगाईच्या प्रशांत नगरमध्ये. आता धोनीला अंबाजोगाईचं प्रशांत नगर माहित असेल का? बर ठीक आहे, तुमचं प्रेम आहे क्रिकेटवर, मान्य आहे. बेट्यांनो, धोनीनं किती धावा काढल्या, धोनीचं रेकॉर्ड काय, विराटचं रेकॉर्ड काय, सचिनचं रेकॉर्ड काय, हे नक्की लक्षात ठेवा. पण तुमच्या आयुष्याची मॅच टाय होऊ नये आणि तुमची विकेट जाऊ नये म्हणून तुमच्या बापानं या बांधावून त्या बांधावर आणि त्या बांधावून या बांधावर किती धावा काढल्यात त्या धावाचं रेकॉर्ड ठेवा. तुमच्या आयुष्याची मॅच तुम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाहीत, तुम्हाला यश मिळेल यामध्ये तीळ मात्र सुद्धा संशय नाही. आणि यश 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 म्हणजे काय? हार किंवा जीत होणे हा खरा निर्णय नव्हे.
हार किंवा जीत होणे हा खरा निर्णय नव्हे, जो दगा देईल त्याचा कट उधळला पाहिजे. आणि एक मुंगी साकडे घाली तिच्या देवाकडे, एक माझ्या हातून पर्वत सरकला पाहिजे, पर्वत सरकला पाहिजे. होत गेली निर्मिती तो तसतसा झाला निळा, होत गेली निर्मिती तो तसतसा झाला निळा, या नभाचा रंग आधी शुभ्र असला पाहिजे. आणि हेच भरकटणे उद्या होईल मग माझी दिशा. 7 वर्ष फिरलोय साहेब, 7 वर्ष महाराष्ट्रातले सगळे जिल्हे फिरून झालेत, सगळे एसटीनं लाल परीनं फिरलोय सगळे जिल्हे, काही टेन्शन. हेच भरकटणे उद्या होईल मग माझी दिशा, फक्त एकदा माझा तारा चमकला पाहिजे, फक्त एकदा माझा तारा चमकला पाहिजे. तो तारा प्रयत्नांनी, तो तारा हार्डवर्किंगनी, तो तारा सातत्याने तुम्ही चमकवा, हीच आशा व्यक्त करतो. आणि समारोपाचा एक शेर 10वी 12वीच्या विद्यार्थ्यासाठी, आप्पांच्या या 20 वर्षाच्या प्रवासासाठी, उरलेल्या येणाऱ्या 120 वर्षाच्या प्रवासासाठी. किती किती? आणि मी आणखीन 50 वर्ष व्याख्यान करत फिरणार आहे. किती फिरल ना? मग तुम्हाला एवढं टेन्शन घ्यायला काय झालं? 50 तू येशील पण आम्ही असताल का नसताल? काय होत? हम साथ है, हम लढते रहेंगे. आप्पाच्या या जाधव कोचिंग क्लासेससाठी, मॅडमसाठी, म्हणजे.